केडगावात त्या आरोपींची धिंड काढली, पोलिसांचा सक्त इशारा. अल्पवयीन मुलावर अत्याचार प्रकरणी पोलिसांची कारवाई. नगर शहरातील केडगाव परिसरात अल्पवयीन मुलावर अनैसर्गिक अत्याचार आणि खुनाच्या प्रयत्न प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर कोतवाली पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपींना अटक केली आहे. गुन्हा घडल्यानंतर काही तासात पोलिसांनी केडगाव परिसरात गुन्ह्याचा तपास करताना आरोपींना घटनास्थळी फिरवले आणि त्यांच्या धिंडी काढल्या. या घटनेमुळे नागरिकांमध्ये पोलिसांकडून कायद्याचा धाक निर्माण झाला आहे. चौदा एप्रिल रोजी एका अल्पवयीन मुलाचे अपहरण करून त्याच्यावर अनैसर्गिक अत्याचार करण्यात आला होता आणि नंतर त्याचा गळा दाबून खून करण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला होता. या गंभीर प्रकरणात कोतवाली पोलीस ठाण्यात बारा आरोपींविरुद्ध पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत एका सोळा वर्षाच्या बालकावर आणि त्याच्या दोन मित्रांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करून सदर सोळा वर्षाच्या बालकावर लैंगिक अत्याचार करण्यात आला होता. त्यामध्ये एकूण बारा आरोपी होते. आरोपींच्या ग्रुपचं नाव रावण ग्रुप अशा प्रकारे त्यांनी ग्रुप बनवलेला होता आणि सदर ग्रुपच्या माध्यमातून ते सदर परिसरात दहशत करत होते. तर त्या गुन्ह्यातील जे बारा आरोपी आहेत त्यापैकी सात आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. उर्वरित आरोपी सुद्धा आता लवकरात लवकर अटक होतील. सदर जे सात आरोपी आहेत सदर परिसरात दहशत करत होते. त्या संदर्भाने सदर गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आलेली असून त्यांना गुन्ह्यातले जे पंचनामे आहेत, घरझडती आहे, इतर सर्व पंचनाम्यांसाठी त्यांना त्यांचा जो परिसर आहे त्या परिसरात तो का कोतवाली पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दराडे साहेब आणि तपास अधिकारी सपकाळे साहेब आणि सर्व पोलीस स्टेशनच्या टीमने सदर पंचनाम्यांचे वगैरे काम आज पूर्ण केलेले आहे आणि अधिकचा तपास सुरू आहे. आपल्या माध्यमातून मी फक्त सर्वांना एकच आवाहन करीन की सदर रावण ग्रुपच्या नावानं जर कोणी दहशत करत असेल तर तात्काळ कोतवाली पोलीस स्टेशनशी आणि आमच्याशी संपर्क साधावा. नागरिकांनी अशा कुठल्याही ग्रुपच्या किंवा अशा कुठल्याही गुंडांच्या दहशतीखाली राहण्याचे कोणतेही कारण नाही. कायद्याचं राज्य आहे आणि पोलीस सक्षम आहेत. धन्यवाद.